BCCIने टीम इंडियाच्या खेळाडूंना मोठा दणका दिला आहे, कारण आता BCCIने खेळाडूंसाठी नवीन नियमावली जाहीर केली आहे. यावेळी न्यूझीलंड विरुद्धच्या मायदेशातील कसोटी मालिकेत क्लीन स्वीप आणि त्यानंतर ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर बॉर्डर गावस्कर करंडक स्पर्धेतील दारुण पराभवानंतर BCCIने खेळाडूंसाठी कठोर नियम केले आहेत. तसेच साधारण एकूण हे 10 नियम आहेत. याशिवाय BCCIने त्यांच्या नवीन नियमावलीत अगदी स्पष्ट केले आहे की देशांतर्गत क्रिकेट खेळणे सक्तीचे केले आहे. याशिवाय संघात निवड स्थानिक क्रिकेटमधील कामगिरीवर आधारित असेल. मात्र जर कोणताही खेळाडू किंवा कर्मचारी या नियमांचे पालन करत नसेल तर त्याला कठोर शिक्षा होणार असल्याचं BCCIने स्पष्ट केलंय. तर आता आपण पाहूयात BCCIने जाहीर केलेले 10 निर्बंध कोणते. तर राष्ट्रीय संघातील प्रत्येक खेळाडूला देशांतर्गत क्रिकेट खेळणे अनिवार्य असेल. विदेशी दौऱ्यांमध्ये खेळाडूंसोबत कुटुंबीय सदस्य केवळ 2 आठवडे राहू शकतील. दोषी खेळाडूंच्या केंद्रीय करारानुसार मिळणाऱ्या सामना शुल्कात कपात करण्यात येईल. दौरा सुरू असताना कोणत्याही खेळाडूला स्वतंत्रपणे प्रवास करण्याची परवानगी नसेल. दौरा किंवा सामना लवकर संपल्यानंतर खेळाडूंना लवकर परतण्याची मुभा मिळणार नाही. विदेशी दौऱ्यांमध्ये वैयक्तिक स्टाफ आणि व्यावसायिक फोटोशूटवर बंदी. अपवादात्मक सूट मिळवण्यासाठी निवड समिती अध्यक्ष आणि मुख्य प्रशिक्षकांद्वारे पूर्वसूचना द्यावी लागेल. कोणत्याही खेळाडू विरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करण्याचे सर्व हक्क BCCI कडे असतील. या हक्कांनुसार संबंधित खेळाडूला IPL सह BCCIच्या सर्व स्पर्धांपासून दूर ठेवण्यात येईल. या नियमावलीचे पालन न करणाऱ्यांवर BCCI द्वारे योग्य कारवाई करण्यात येईल. याशिवाय सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे BCCIने म्हटले आहे की सर्व खेळाडूंनी वरील मार्गदर्शक तत्वांचे काटेकोरपणे पालन करणे अपेक्षित आहे. मात्र जर एखाद्या खेळाडूला यापैकी कोणत्याही गोष्टींचे पालन करता येत नसेल तर त्याला निवड समितीचे अध्यक्ष आणि मुख्य प्रशिक्षक यांची परवानगी घ्यावी लागणार आहे. याशिवाय जर कोणताही खेळाडू यामध्ये चूक करताना आढळला तर त्याच्यावर शिस्तभंगाची कारवाई देखील केली जाऊ शकते. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.